नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपल्याला फेसबुकला कमेंट आलेली की 38 चेस्टमध्ये त्यांना ब्लाऊज कटिंग लागतोय, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवड तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपलं यूट्यूब चॅनल आहे Blouse Finishing ह्या नावाने आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड ह्या नावाने, तर दोन्ही चॅनलला सपोर्ट करा. आता सगळ्यात अगोदर ज्यावेळेस आपण ब्लाऊज कटिंगला घेतो तर आपण समजा आपण अस्तर असू द्या किंवा ब्लाऊज पीस असू द्या, बंद बाजू आपल्याकडून ठेवायची, ओपन बाजू समोरून ठेवायची. त्याच्यानंतर दुसरं काय करायचं आहे, आपल्याला उंची किती लागते ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवा. कोणाची हाईट जास्त असते, कोणाची कमी असते, त्यानुसार ब्लाऊजची उंची ही घेतल्या जाते. व्हिडिओ थोडासा मोठा होतो, पण तुम्हाला डीप जर शिकायचा असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने शिकावं लागेल. आता मी ही लाईन सरळ सरळ पेपर यावा याच्यासाठी मी ही लाईन बनवली. आता त्याच्यानंतर मग मी काय करणार, तुम्ही 14 इंचापर्यंत उंची घेऊ शकता किंवा 13 इंचापर्यंत उंची घेऊ शकता. म्हणजे आता आपल्याला लागतं शिवून 14 इंचाचा ब्लाऊज, बरोबर. तर मग मी 15 इंचावर घेतले. म्हणजे तुम्हाला जर 13 इंच घ्यायचा असेल तर तुम्ही 14वर घ्या. म्हणजे आपल्याला जी उंची लागते त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच मिक्स करायचं आहे. आता मला उंची लागते 14ची, तर मी 15 इंचावर एक मार्किंग केली. आता वरती पण मी एक पॉईंट दिला, तीच लाईन मी सरळ आखून घेतली. आता ह्या ताईंसाठी मी सांगते की मी 38 चेस्टमध्ये प्रिन्सेस पण कटिंग दाखवलेली आहे आणि कटोरी पण दाखवली, तरी पण मी तुम्हाला हा व्हिडिओ पुन्हा एकदा शेअर करते. आता डीप नेक असल्यामुळं आपण शोल्डर घेऊ 38मध्ये 5.5 इंच. आपण परत एकदा थोडंसं 5.5वर एक पॉईंट देऊ, म्हणजे ही लाईन आपली एक सारखी येऊन जाईल. आता आपल्याला चेक करायचं आहे, 5.75वर आपण एक मार्किंग करायची किंवा 6वर जरी घेतलं तरी चालतंय, 6वरच घ्या शक्यतो, 5.75 किंवा 6 इंच. 38चा चौथा भाग येतो 9.5 इंच, 9.5ला एक पॉईंट द्या, 2 इंच त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन ठेवा. तर पाहू शकतात आता ही लाईन आपण सरळ कवर करून घेऊ आणि अर्धा इंच मी तसाच पाठीमागं आले, अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी असलं तरी चालतंय. तीच लाईन आपण वरून सरळ आखून घ्यायची आणि नंतर मग हिला मधून आपण एक लाईन आखून घ्यायची. आता हा पॉईंट आला 9.5चा आणि हा आला आपला फिटिंगचा, बरोबर. आता 1.5 इंच आपल्याला पाठीमागचा गोल आकारासाठी आणि 1 इंच आपल्याला फ्रंट आकारासाठी. आता याच्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला 6 इंच घेतले तर आपल्याला गोल आकार जर नाही आला तर अशा पद्धतीने द्या. 3 इंचावर आपण एक पॉईंट दिला, मग हे डॉट डॉट करत चला आणि मग याला जॉईन करा. आणि नंतर मग आपण आकार जरी दिला तरी पण चालतंय, कारण काय होतं आपल्याला कधी कधी पेनाने आकार व्यवस्थित देता येत नाही, तर शक्यतो अशा पद्धतीनेच आकार द्या.
तर बघू शकतात हा झाला आपला मुंडा एकदम व्यवस्थित. आता त्याच्यानंतर आपल्याला यायचं आहे गळ्याकडं. तर गळा घ्यायचा आहे आपल्याला 2.5 इंचाचा, बरोबर. आता पाठीमागचा गळा तुम्हाला जर किती घ्यायचा आहे ते तुम्ही तुमच्या याच्यावर ठरवा. मला 10 इंचाचा लागतोय तर मी 10.5 घेतले, कारण वरती अर्धा इंच मुडपण्यात जातं. वरती 2.5 घेतले तर आपण खाली 3 इंच घेऊया. 3 इंच घेतल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये असा आकार द्यायचा आहे. आता आपल्याला कमरेचा अंदाज कसा घ्यायचा आहे, कारण मी त्या ताईंच्या कमेंटवर मी त्यांना 38 चेस्टमध्ये ब्लाऊज कटिंग दाखवते. तर तुमचं जे काही कंबर असेल त्याच्यामध्ये चौथा भाग काढा, त्याच्यामध्ये 1 इंच चौथा भाग आल्याच्या नंतर 1 इंच तुम्ही टकसाठी घ्या आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्या. तसं पण बरोबर येतं. किंवा आपण आता हे माप किती आलं, जवळजवळ 11.75, 11.75 जर आलं तर याच्यात आपण अर्धा इंच कमी करायचं आहे फक्त. आणि नंतर ही लाईन आपल्याला पूर्ण करून घ्यायची. ही लाईन पूर्ण केल्याच्या नंतर आपल्याला इथपासून 1.5 इंचावर एक मार्किंग करायची. ही झाली आपली फिटिंगची मार्किंग, लक्षात आलं. आता याच्यामध्ये आपण याची कटिंग करू. तर सोप्या पद्धतीने. आणि बऱ्याच जणांचा काय प्रॉब्लेम होतो का शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम येऊन जातो. तर अर्धा इंच गळ्याकडून कंपल्सरी तुम्ही अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी किंवा अर्धा इंच हा उतार जर दिला तर 100% तुमचा गळा उतारणं एकदम बंद होऊन जाईल. तर मग मी कटिंग करताना इथपासून कटिंग करते. आणि जर पेपर तुमचा ब्लाऊज कटिंग जर असेल तर तुम्ही हा डायरेक्ट जर इथपासून कटिंग केले तरी चालते, पण मला अजून फ्रंट भाग काढायचा आहे, त्याच्यामुळे मग मी हा तिरका कट नाही केला. ज्यावेळेस आपण दोन्ही भाग एकसोबत कटिंग करतो त्यावेळेस कट जरी केला तरी चालतं. आता ही लाईन आपण एकसारखी येण्यासाठी जो एक्स्ट्रा काय होता पेपर तेवढा आपण कट करून टाकू. आता हा एकदम परफेक्ट असा पाठीचा भाग आपला हा कव्हर झाला. आता याला काय करायचंय, जसा आहे त्यानुसारच आपल्याला परत एकदा ठेवून घ्यायचा आहे आणि याला पूर्ण आखून घ्यायचं आहे. बदल काहीच करायचा नाही, आत्ताच जसं आहे तसं आपण आखून घेऊया. आता नॉर्मल थोडासा बदल आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकतात आता याच्यामध्ये बदल कोणता करायचा, अर्धा इंच आपण पाठीमागं यायचंय आणि मग मोंडाला आकार द्यायचा आहे. आता थोडंसं पेनाने आकार जर बोललं तर थोडासा प्रॉब्लेम येऊन जातो.
पण आपल्याला खडूने किंवा कात्रीने एकदम सविस्तर आकार येऊन जातो. अशा पद्धतीने आपण अर्धा इंचाचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता 2.5 इंच आपल्याला इथपासून शोल्डर आपल्याला गळा घ्यायचा आहे 2.5 इंच. आता तुम्ही फ्रंट गळा 7 इंचापर्यंत घेऊ शकता, पण ज्याला डीप लागतो तर 7पर्यंत ठीक आहे किंवा मग 6.5पर्यंत एकदम योग्य आहे. तर मग मी 7पर्यंत घेतलं आहे. ज्याच्या त्याच्या आवडीनुसार गळा ठेवू शकतात तुम्ही. वरती 2.5 घेतले, खाली पण 2.5 2.75 घ्या, म्हणजे गळा समोरचा गोल येऊन जातो. किंवा मग कटोरी जोडल्याच्या नंतर तुम्ही जरी गोल आकार दिला तरी चालते, बरोबर. आता काय करायचं आहे आपल्याला, इकडच्या भागाकडून आपल्याला जी हुकपट्टी बटनपट्टी असते त्या बाजूने आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे आणि फिटिंग बाजूने आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे. ही लाईन आपल्याला एकत्र करून घ्यायची. आता आपण जे 2.5 इंच आले तो अर्धा इंच आपण वरच ठेवला आहे, बरोबर. कंपल्सरी आपल्याला ज्यावेळेस आपण कटोरी कटिंग करतो तर त्यावेळेला क्रॉस पट्टीची कटिंग 2 ठिकाणी होती, इथं एक आणि इथं एक. मग आता आपण उंची पाठीची जेवढी घेतली त्यानुसारच आपण हे पूर्ण आखून घेतलं. आता मग 2 ठिकाणी कटिंग झाल्याच्या नंतर आपल्याला 2 बाजूला पण आपल्याला शिवून घ्यावं लागेल, तर त्यावेळेला कपडा कमी होतो. कपडा कमी झाल्याच्या नंतर उंची कमी पडते. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथं अर्धा इंच कंपल्सरी जास्त ठेवायचे. आता कोणाला क्रॉसपट्टी ही जास्त आवडत नाही, मापातच लागते, तर अतिशय ही मापातच क्रॉसपट्टी बनणार. त्याच्यासाठी आपण इकडं जे अडीचचं माप आलं तर आपण इथं फक्त जे आपल्याला इथं थोडासा आकार द्यायचा आहे त्याच्यासाठी ते अडीचचं माप ठेवलं, बाकीचं जसं आहे तसाच घेतला. म्हणजे इकडं 2 इकडं 2 आणि ह्या अडीचच्या याला आपण आकार देऊन घेतला. काही जरी नाही समजलं तर नक्कीच कमेंट करा. 38ला आपण कटोरी घेणार आज 6 इंचाची, बरोबर. पाठीमागचा भाग ते आपला इथपर्यंत येणार 2.5 इंच, ही गोष्ट लक्षात घ्या. 2.5 इंचावर तुम्ही मार्किंग करा. जर तुम्हाला वाटलं वरून किती घेतलं पाहिजे तर 5.5वर एक मार्किंग करा. आता हे आपले जवळजवळ सगळे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे अशा पद्धतीने. म्हणजे किती सोपी पद्धत आहे कटोरी ब्लाऊज कटिंग करायची. हीच पद्धत तुम्ही सगळीकडे वापरा, म्हणजे तुमचा ब्लाऊज पण एकदम सविस्तर आणि व्यवस्थित येऊन जाईल. आता आपण करूया त्याची कटिंग. जर काही समजलं नाही तर नक्कीच कमेंट करा. आता ज्या ताईंनी कमेंट केली त्यानुसार मी त्यांना स्पेशल व्हिडिओ दाखवला आहे. तर हीच पद्धत मी कपड्यावर पण वापरते ज्यावेळेस मी अस्तर कटिंग करते. जरी नाही समजलं तरी पण तुम्ही कमेंट करा, जेवढं कमेंट करता तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आता हा पेपर आपण टोटल बाजूला करून टाकू. आता आपल्याला क्रॉस पट्टी अशा पद्धतीने घ्यायची. आता हे डबल क्रॉस पट्टी आहे, काही हरकत नाही.
बघू शकतात हा निघलाय आपला 38, 38 साईज. तर बघू शकतात खूप सुंदर पद्धतीने हा ब्लाऊज आलेला आहे. आता आपण कटोरी वाढवायची कशी ते मी तुम्हाला दाखवते, पाहत राहा. आता मी हाच पेपर थोडासा घेतलाय. आता याच्यामध्ये काय करायचंय, आता आपण काय करणार, ही कटोरी जशी आहे तशी थोडीशी तिरकी ठेवा. तिरकी ठेवल्याच्या नंतर फिटिंगला व्यवस्थित येऊन जातं. तुम्ही टॉपची कटिंग असू द्या, ड्रेसची असू द्या, वन पीस असू द्या, घागरा असू द्या, साडीपासून तुम्हाला काय शिवायचं आहे हर एक गोष्ट तुम्ही कमेंट करा, त्यानुसार नक्कीच मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेन. कारण याच्या अगोदर काय होत होतं, मी कस्टमरच्याच कामावर दाखवते. आत्ता पण भरपूर सारी गर्दी आहे, तरी पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आपला मधल्या पॉईंटपासून आपण 1 इंच जास्त घेतले. हा भाग आपल्याला सरळ सरळ 1 इंचाचा घ्यायचा आहे, म्हणजे आपण बघू शकतात त्याला मी आकार कसा दिलाय ते बघा तुम्ही, वरती गेलाय बघू शकतात. आणि याचा पण आपल्याला त्याचनुसार द्यायचा आहे, म्हणजे 1-1 इंच आपण जास्त घेतलं बरोबर. जेवढं शिवण्यासाठी लागतो कपडा कटोरीला इथं आपण तेवढं बाहेर काढले. त्याच्यानंतर आपण याला लाईन आखून घेतली आणि आता याला गोल आकार देण्यासाठी आपण ही पद्धत वापरा आणि नंतर मग याला थोडंसं डॉट डॉट देऊन जोडून घ्या, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल तर कशा पद्धतीने आपल्याला आकार हा आला पाहिजे. नंतर ही कटोरीला ही लाईन जोडून घ्यायची. आता आपण इथपासून वरती हा 3 इंचावर एक पॉईंट द्यायचा, 1.5 इंच आपल्याला ह्या साईडनं घ्यायचं आहे आणि 1.5 इंच आपल्याला इकडच्या बाजूने घ्यायचं आहे. कधी पण कटोरी जोडताना कोणती गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे तुम्हाला मी सांगते. का तुम्ही ज्यावेळेस कटोरी जोडता तर सुरुवात इकडून करता बरोबर कटोरी जोडायला, तर ज्यावेळेस कटोरी मुडपता त्यावेळेस एवढी बाजू सोडा, म्हणजे इथपासून आपल्याला घ्यायचं आहे आणि इथपर्यंत मुडपायचं आहे. आता मी तुम्हाला याची कटिंग केल्याच्या नंतर मी तुम्हाला फोल्ड करून दाखवते. कटिंग झाल्याच्या नंतर आपल्याला कटोरी ही कशी आली.
तर आता बघू शकतात का आपल्याला शिवताना हा थोडासा भाग आपला इथं जोडण्यात जातो. तर आपण काय करायचं आहे, इथपर्यंत आपण बरोबर इथपर्यंत ही बाजू आपल्याला ठेवून घ्यायची आणि नंतर आपण 1.5 इंचावर जरी मार्किंग केली आणि 3 इंच मग हा टक्स घ्यायचा आहे अशा पद्धतीने जिथपर्यंत 3 इंच येतो. आता पहा आणि नंतर सांगा तुम्हाला कटोरी कशी आली. जवळजवळ अशा पद्धतीने ह्या कटोरीचा रिझल्ट आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू नका. आता तुम्ही म्हणता बाही कटिंग दाखवले नाही, तर तुम्ही जुने व्हिडिओ जाऊन बघा, सविस्तर माहिती आहे. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.